भारतीय विद्यापीठ संस्थापक स्वर्गीय पतंगरावजी कदम यांच्या ध्येय धोरणानुसार व शाळा समिती अध्यक्षा विजयमाला कदम यांच्या प्रेरणेतून तसेच इंग्रज शाळा संचालक एम डी कदम आणि संचालिका शीतल टाक यांच्या मार्गदर्शनानुसार आदिवासी संस्कृती परंपरा आणि जीवन पद्धतीची ओळख करून देण्यासाठी आज जागतिक आदिवासी दिन शाळेत साजरा करण्यात आला आहे आजच्या युगात वाडी पाड्यावर डोंगराच्या कुशीत राहणाऱ्या आदिवासी समाजाला ज्ञानाच्या दिशेने पावले टाकत यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी पारंपारिक उत्सवासोबत मार्गदर्शनाचा दृष्टिकोन ठेवत आजचा दिवस साजरा करण्यात आलाय आजच्या कार्यक्रमासाठी कवी तथा नवोदित साहित्यिक किशोर सोमा डोके प्राथमिक शिक्षक जिल्हा परिषद जव्हार यांना आमंत्रित केले होते प्रमुख अतिथी आणि मुख्याध्यापकांच्या हस्ते आदिवासी जननायक सूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन तथा दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली मुख्याध्यापकांच्या हस्ते प्रमुख अतिथी यांचा यथोचित सत्कार करण्यात आलाय कार्यक्रमाच्या प्रास्ताविकानंतर मुख्य कार्यक्रमाची सुरुवात प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी जीवनावर आधारित वेशभूषा तसेच परंपरा दर्शन रॅम्प वॉक करत सादर केले प्रायमरी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी वारली समाजाचे आकर्षण असणारे तारफा नृत्य ठाकर समाजाचे ठाकर नृत्य आदिवासी राजांचा गौरव करणारे आदिवासी नृत्य सादर केले तसेच इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी वीर राघोज वांगरे यांच्या जीवनावर नाटिका सादर केली जल जंगल जीवन या संकल्पनेवर आधारित नृत्याच्या माध्यमातून संदेश दिलाय तसेच आदिवासी जननायकांची वेशभूषा करून कार्यक्रमाची शोभा वाढवली प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात आदिवासी साहित्य आणि समाज जीवन यावर प्रकाश टाकलाय आपल्या कवितेच्या माध्यमातून आदिवासी संघर्ष आणि समाज व्यवस्था समर्पकरीत्या मांडली त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक अर्जुन कुमार यांनी विद्यार्थ्यांना अध्यक्षीय समारोप करताना शुभेच्छा देत आपल्या भाषणातून आदिवासी संस्कृती ही बिगर आदिवासी संस्कृतीपेक्षा वेगळी आहे हे सर्वांना पटवून दिले या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या उत्साही सहभागाबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले कार्यक्रमाची सांगता जव्हार शहरातील विजयस्तंभ मोर्चा येथे मिरवणुकीसह विद्यार्थ्यांनी तारफा नृत्य सादर करत करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या विद्यार्थिनी जानवी किरकिरा सायली हांबरे रिधिमा गजभिये गौरी कुरकुटे यांनी केली त्या कार्यक्रमाचे नियोजन शालेय सांस्कृतिक विभाग तथा सांस्कृतिक प्रमुख रुमाणा शेख हिने केले नगमा शेख या विद्यार्थिनीने आभार प्रदर्शन करत सर्वांचे आभार व्यक्त केले या सर्व कार्यक्रमाचे लेखन दहावीचे वर्ग शिक्षक योगेश कुलकर्णी यांनी केले व लेखनाद्वारे या, लेखना या दिवसाचे औचित्य साधून लोकशाही आणि संविधान मूल्य रुजण्यासाठी क्रांतिकारक आणि जननायक जनना यांचे विचार विद्यार्थी दशेत आत्मसात करून यशस्वी होता येईल असे मत मांडले या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक शिक्षकतर कर्मचारी विद्यार्थी तथा बालसभा मंत्री यांचे योगदान लाभले आहे जागतिक आदिवासी दिन अतिशय आनंदात आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला आहे प्रबंधभूमी महाराष्ट्र रघुनाथ गांगुर्डे ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा प्रबंधभूमी ऍप डाऊनलोड करा व धापोळीच्या हो जीवनात अपडेट राहा